नमस्कार, Mayuri Recipe Vlogमध्ये स्वागत करत आहे. कशा सर्व मजेत ना? आज मी बनवणार आहे मटणाची थाळी कोकणी पद्धतीने. तर छान अशी ज्वारीची भाकरी, तांदळाची भाकरी करतात पण मी ज्वारीची भाकरी केले. पापड, कुरडई, दही कांदा केला आहे, आळणी रस्सा आहे, तांबडा रस्सा आहे, अजून सांगते तुम्हाला मटण मसाला आहे आणि यामध्ये दही कांदा आणि लिंबू. ही साधी सोपी अशी मी रेसिपी केलेली आहे. तर मटण कोणत्या प्रकारे मी बनवलेलं आहे तर ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चला आता आपण सुरुवात करूया. एकदम तर्रीदार असं मटण आणि मसालेदार असं रस्सा वगैरे एकदम भारी असं झालेलं आहे. तर आपण आता साहित्य आणि कृती बघूया काय काय करायचं आहे. तर चला आता आपण सुरुवात करूया. आणि भरपूर अशा नॉनव्हेज रेसिपी पण माझ्या चॅनलवरती आहेत, तर नक्की बघा. हे बघा, छान असं ताट सजवून घेतलेलं आहे. इथे 1 किलो मटण घेतलेलं आहे, बारीक करून घेतलेलं आहे. त्यामध्ये हळद, थोडंसं तिखट आणि मीठ लावून मॅरिनेशन करून ठेवले 1 तास अगोदर. इथे मातीचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये 3 चमचे तेल घातले आहे मी. मटण बोललं का थोडंसं तेल जास्त लागतंच. आणि यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे आणि बाजूला पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे, म्हणजे हे करण्यासाठी. आणि इथे काही गरम मसाले लागणार आहेत, तिखट मसाला. कांदा थोडासा लालसर झाला की त्यामध्ये कढीपत्त्याची पानं घालायची आहेत आणि मॅरिनेशन केलेलं मटण आहे तर ते घालून घ्यायचं आहे. चांगलं परतून घ्यायचं आहे तेलामध्ये पाणी सुटेपर्यंत. हे बघा, आणि बाजूलाच मी कांदा वगैरे कापून ठेवलेला आहे, म्हणजे मसाल्याची तयारी पण करणार आहे. डायरेक्टच तुम्हाला यामध्ये मसाला पण मी दाखवणार आहे. आणि हे आपलं मटण चांगलं परतून घ्यायचं आहे एक 3 ते 4 मिनटं. आणि त्यानंतर मग यामध्ये एक वाफ द्यायची आहे. मटणाचं अंगचं पाणी सुटायला पाहिजे तर मटणाला चांगली चव लागते. हे मटण 3 ते 4 मिनटं मी शिजून घेणार आहे, छान असं म्हणजे वाफ देणार आहे. आता हे आपण परतून घेतलेलं आहे. आता याच्यावरती एक झाकण ठेवायचे आणि वाफ द्यायचे एक 5 मिनटासाठी, म्हणजे पाणी चांगलं सुटेल मटणाला. इथे वाफ येते तोपर्यंत आपण कांदा परतायला घालूया. इथे कांदा चांगले मी इथे 4 ते 5 कांदे घेतलेले आहेत आणि मटणासाठीच फक्त नाही तर नंतर पण मला मसाला जर राहिला तर होईल वापरण्याकरता. तर इथे कांदा चांगला परतून घ्यायचा आहे एका बाजूला. तोपर्यंत इथे मटणाला पण छान असं पाणी सुटलेलं आहे, बघू शकता मटण एकदम असं सुकं सुकं झालेलं आहे. तर आता आपण यामध्ये जे बाजूला मी टोपामध्ये गरम पाणी करून घेतलेलं आहे तर ते घालणार आहे. मी एकदाच पाणी घालते मटण चिकन शिजत असताना, त्याच पाण्यामध्ये मटण किंवा चिकन शिजवून घ्यायचं, चव मस्त लागते. सारखं सारखं आपण जर पाणी घातलं आणि किंवा थंड पाणी घातलं तर मग मटणाला किंवा चिकनला चव लागत नाही. तुम्ही एकदा ट्राय करून बघा. आणि छान असं हे पाणी घातलेलं आहे मी यामध्ये आणि अजून थोडं घालणार आहे गरम पाणी, म्हणजे 1 ते 1.5 लिटर जास्त करून मी एक टोप तो घेतलेला आणि अजून त्याच्यामध्ये थोडं करून पाणी घालणार आहे. त्याच पाण्यामध्ये मटण शिजवून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण मसाला करून घेऊया.
इथे कांदा परतून झालेला आहे. तर इथे अजून मी 1 चमचा तेल घालत आहे आणि त्यामध्ये मी कोथिंबीरीच्या काड्या म्हणजे कोवळ्या असतील तर, आणि अद्रक लसूण ठेचून घेतलेला आहे. 2 इंच अद्रक घेतले आहेत, 10 ते 12 लसूण पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि एक कोथिंबीर घेतलेली आहे आणि त्याचबरोबर कोथिंबीरची देठंसुद्धा घेतलेली आहेत. ही अशी तेलामध्ये परतून घ्यायची, एकदम मस्त असा मसाल्याला आहे ना सुगंध येतो. तुम्ही ट्राय करून बघा, एकदम छान असा हा मसाला होतो भाजीमध्ये, चिकन मटनमध्ये एकदम मस्त हा मसाला लागतो. तर हे असं आपण परतून घ्यायचं आहे कढईमध्ये थोडंसं कलर चेंज होईपर्यंत आणि नंतर काढून घ्यायचं आहे आपल्याला. मिरचीला डाग पडायला पाहिजे फक्त त्याच्यामध्ये, म्हणजे मिरचीला डाग पडले ना का चांगला सुगंध येतो. आता हे अद्रक लसूण हे सर्व जे केलेले आहे ते मी काढून घेते. यामध्ये 2 मोठे टोमॅटो घेतलेत लाल कलरचे. त्याच तेलामध्ये आपल्याला हे टोमॅटोला पण डाग पडेपर्यंत चांगले परतून घ्यायचेत. आणि नंतर मग हे तयार झालेले बघा, लसूणला सर्व असं डाग पडलेलं आहे. त्यामध्ये थोडासा पुदिना घातलेला आहे वरून, कांदा असं लालसर भाजून घेतलेला आहे आणि ह्यामध्ये खोबरं मी तळून घेतलेलं आहे आदल्या दिवशीच. तर इथे 2 वाट्या खोबरं घेतलेलं आहे मी आणि असं स्लाइस करून मी हे करून घेतलेलं आहे खोबरं. हे सर्व एकत्र करून असं वाटण करून घ्यायचं अशा प्रकारे छान असं. आणि इथे टोमॅटोची प्युरी आहे ती बाजूला अलग वाटून घेतलेली आहे. इथे मटण शिजलेलं आहे. तर आता इथे आपण रश्श्यासाठी ह्याच्यामध्ये हाडाचं जास्त घालणार नाही आहे, 3 ते 4 पीस असं आपण घालणार आहे आणि जो मटनचा स्टॉक आहे तो घालणार आहे. ह्याच्यामध्ये मसाले लागणार आहेत आपल्याला. आता आपण सुरुवात करूया. हे वाटलेलं वाटण आहे आणि इकडे बाजूला परत मी पाणी गरम करण्यासाठी ठेवले रस्सा. इथे रस्सा करायचा आहे. इथे कुकर घेतले, कुकरमध्ये मी 2 चमचे तेल घातले. त्यामध्ये जे आपण वाटलेलं वाटण आहे तर ते घालायचे. मटनला अद्रक लसूणची पेस्ट वगैरे काहीच लावलेली नाही आहे, कारण वाटणामध्ये अद्रक लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर, पुदिना सर्व यामध्ये घातलेलं आहे, त्यामुळे वेगळं असं काही लावायची गरज नाही आहे. ह्यामध्ये ओलं खोबरं पण घालतात वाटणामध्ये, पण मी घातलं नाही आहे. तिखट मसाला घालायचा आहे, गरम मसाला घालायचा आहे. गरम मसाला मी हा घरीच केलेला आहे. ह्यामध्ये मटण मसाला न वापरता घरचाच मी गरम मसाला करून जो आणलेला आहे तर तोच घातलेला आहे. ह्यामध्ये मिरची पावडर घातलेली आहे आणि तिखट मसाला घातलेला आहे. आपल्याला जेवढं आपल्याला तिखट पाहिजे तेवढं आपण घालायचं आहे आपल्या आवडीप्रमाणे आणि चांगलं परतून घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये मी मटनचे काही पीस घातलेले आहेत आणि यामध्ये आपण गरम पाणी करून घेतलेले आहेत तर ते घालायचे आहे थोडं. आणि जे मटनचा स्टॉक आहे तर तो पण त्यामध्ये घालायचा आहे आणि चांगला असा कड आणायचा आहे आपल्या या रश्श्याला. यामध्ये मटनचे पीस मी एक थोडं घातलेले आहेत. आता याला चांगला कड आणायचा आहे. आत्ता जरी तरी दिसत नसेल तरी पण नंतर तरी दिसते. आणि यामध्ये टोमॅटोची भाजून घेतलेली पेस्ट आहे तर ती यामध्ये मी घालत आहे.
कारण टोमॅटो तर आपण चांगले परतून घेतलेले आहेत तेलामध्ये, त्यामुळे आपण वरून घातली तरी चालेल. आणि आता चांगला कड आणायचा आहे एक 10 मिनटासाठी. चांगला कड आला की नाही की चांगला मसाल्याचा चांगला स्वाद उतरेल यामध्ये. थोडंसं मीठ कमी वाटते मला, म्हणून तर मी यामध्ये मीठ घालते, कारण मटण शिजवताना मीठ घातलेलं. आता इथे बघा मटण चांगलं हे झालेलं आहे, शिजलेलं आहे. तर इकडे मी दुसऱ्या टोपामध्ये परत 2 ते 2.5 चमचे तेल घातलेले आहे. यामध्ये टोमॅटोची प्युरी आणि जे वाटलेलं वाटण आहे तर ते यामध्ये घालत आहे, आणि बाजूलाच थोडंसं तेलामध्ये आपण तिखट मसाला घालून घ्यायचा आहे. सर्व एकत्रच केले, हळद, तिखट, मीठ आणि गरम मसाला हे सर्व यामध्ये घालून घ्यायचं आहे. तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे आणि अजून यामध्ये वाटप घालून घ्यायचं आहे. हे बघा थोडंसं सुकं असं मटण करणार आहे आणि रस्सा तर आहे आणि आळणी रस्सा थोडंसं मी वाटीमध्ये काढून ठेवलेला आहे. हे चांगला मसाला असा परतून घ्यायचा आणि नंतर जो आपण मातीच्या भांड्यामध्ये जे मटण शिजायला ठेवलेलं आहे तर त्यामध्ये आपण हा मसाला परतलेला आहे तर तो घालायचा आणि नंतर मग परत एक 10 मिनटं आपण तो मसाला चांगला ते मटणाला मुरून द्यायचा, चांगला कड आणायचा आहे एक 10 ते 12 मिनटं, म्हणजे मस्त असा मसाल्याला पण तरी येईल आणि मटण पण एकदम असं मिळून येईल. हे बघा अशा पद्धतीने करायचं आहे. आता हे आपण सर्व एकत्र करून घ्यायचं आहे. छान अशी मसाल्याला तरी आलेली आहे. आता आपण मटणमध्ये सर्व मिक्स करून घ्यायचे आणि छान असं आपण एक कड आणून द्यायचं आहे, म्हणजे 10 ते 15 मिनटं आपण चांगला शिजवून घ्यायचं आहे. आणि इकडे आमच्याकडे पाऊस पडतोय, मस्त असं हे तरी येते ह्या मटणाला. आणि हे बघा पातळ आपण जो रस्सा केलेला तांबडा रस्सा मस्त तरी आलेला आहे. वरून थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे, जास्त पातळ पण केलेलं नाही आहे, जास्त पातळ चांगला नाही लागत. हे बघा अशा पद्धतीने केलेलं आहे. तर आता हा पण मटण इकडे सुका मटण जो आहे तर तो पण झालेला आहे. वरून थोडी कोथिंबीर घालायची आणि तरी बघा एकदम मस्त आलेली आहे तरी मटणाला, तुम्हाला दाखवते. आणि कलर पण एकदम भारी आलेला आहे. मटणचा मसाला वगैरे काही न वापरता घरगुती साहित्यापासून आपला मटण मसाला आपला तयार झालेला आहे, एकदम छान असा मटणाची थाळी. आणि मी भात लावलेला आहे कुकरला आणि आपलं भांडं गरम किती राहतं बघा, मातीचं भांडं, गॅस बंद केलं आहे तरी पण मटण ते शिजतंय, त्यामध्ये कड आलेला आहे. आणि इथे ज्वारीची भाकरी करत आहे मी. वडे करतात कोकणात किंवा पुऱ्या करतात, तांदळाची भाकरी करतात, मी ज्वारीची भाकरी केली गरम गरम. आणि अशा प्रकारे ही मटणाची थाळी आपली तयार झालेली आहे.
ज्वारीची भाकरी आणि दही कांदा केलेला आहे. तर यामध्ये मी 2 कांदे घेतलेले आहेत आणि त्यामध्ये अर्धी वाटी दही घेतलं, त्यामध्ये कोथिंबीर आणि थोडीशी मिरी पावडर आणि मीठ घालून दही कांदा करून घेतलेला आहे. आणि इथे भाकरी पण झालेली आहे आणि बाजूलाच कढई ठेवलेली, त्यामध्ये मी पापड आणि कुरडई तळून घेतली. आता आपण प्लेट करूया. इथे सुकं मटण आणि गरम गरम भात आहे, एकदम असा छान असा. आणि लिंबाची फोड ठेवलेली आहे. तांबडा रस्सा, पांढरा आपला सॉरी हा पांढरा रस्सा आहे, अळणी रस्सा आणि ज्वारीची भाकरी, छान असं पापड कुरडे आणि हा दही कांदा केलेला आहे. छान असा दही कांदा झालेला. यामध्ये थोडंसं मीठ, मिरी पावडर आणि कोथिंबीर फक्त एवढंच घातलं आहे आणि उभा चिरलेला कांदा घेतलेला आहे. आणि अशा प्रकारे ही मटणची थाळी तयार झालेली आहे. इथे दही कांदा ठेवत आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. खात राहा आणि मस्त राहा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye, take care. आणि हे कुरडई आहे ती आमच्या दादाच्या सासूबाईंनी दिलेली आहे, म्हणजे काकीने दिलेली आहे. आणि पापड मी घरी बनवलेले आहेत. पापडाची पण व्हिडिओ आपली आहे गेल्या वर्षीची, चॅनलवरती नक्की बघा. छान असं हे ताट आपलं सुंदर असं तयार झालेलं आहे. रविवारचा बेत, मटणाची थाळी.